पांढुर्ली येथे 16 फेब्रुवारी 2024 रोजी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला असून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी या कार्यक्रमाचे उद्घाटन स्कूलचे आधारस्तंभ नारायण रोकडे सर व जिजाबाई ढोकणे मॅडम आणि इतर पालक अध्यक्षांनी केले. शंकर तुपे, सौ ज्योती तुपे, सौ दीप्ती ढोकणे तसेच सौ पवार, प्रमोद दळवी, बाळू गायकवाड, संपत दळवी, मनीषा भोर, सविता दळवी, प्रकाश sir, Vandana madam, Navnath Gangadhar sir, Kiran Harak अन्य मान्यवरांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी विद्यार्थिनींनी एकापेक्षा एक सदाबहार कला सादर करून प्रेक्षकांना खिळवून ठेवले. इयत्ता चौथी ते दहावी वर्गातील मुलांचा सहभाग होता. या कार्यक्रमात 14 गाणे सादर करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता चौथीच्या एकच राजा येथे जन्मला या गाण्यातून झाली, तर कार्यक्रमाचा शेवट महिला शिक्षकांच्या झुलवा पाळणा बाळ शिवाजीचा या गाण्याने झाला. सदर कार्यक्रमासाठी सहकार्य मार्गदर्शन लाभलेले स्कूलचे मुख्याध्यापक संदीप ढोकणे सर, उपमुख्याध्यापक पवन दाते सर, सौ सई गोसावी मॅडम आणि सौ वनिता विंचू मॅडम व त्याचबरोबर स्कूलचे शिक्षक व शिक्षक वृंद, कर्मचारी वर्ग यांचा देखील सहभाग लाभला. अशा प्रकारे हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी ऐऱ्या गैऱ्यानी नव्हे. Clap everyone.
मी सौ वनिता विंचू, मी प्री प्रायमरी सेक्शनची व्हाईस प्रिन्सिपल.
मी सई गोसावी, प्रायमरी सेक्शनची vice principal, SLM English medium school आणि SSD Vidyaniketan Pandhurli. आमच्या शाळेमध्ये 15 फेब्रुवारी 2023, सॉरी 24 आणि 16 फेब्रुवारी 2024मध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये पूर्ण मुलांनी सहभाग घेऊन पालकांनी खूप छानरित्या आम्हाला सहभाग दर्शवला व त्यासाठी आम्हाला मुख्याध्यापक श्री संदीप ढोकणे सर यांचे मार्गदर्शन मिळाले. त्यामुळे सर्व सर्व कार्यक्रम पूर्णपणे संपन्न व्यवस्थितरित्या पार पडले.
मी सौ वनिता शेखर विंचू, SLM English medium school व SSD Vidyaniketan, SLM English medium school pre primary सेक्शनची मी व्हाईस प्रिन्सिपल आहे. काल 16 फेब्रुवारी, काल 15 फेब्रुवारी 2024 रोजी आणि आज 16 फेब्रुवारी 2024 रोजी जे जे सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला, तो अतिशय उत्कृष्टपणे आणि सर्व मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी जो सांस्कृतिक कार्यक्रम घेतला गेला, तो अतिशय उत्साहात पार पडला. धन्यवाद.
आवाज येत नाही.
पाहिजे. अतिशय सुंदर नृत्य सादर केलं मुलांनी. जोरदार टाळ्या वाजवा. गंधर सर यांनी 250 रुपयाचे बक्षीस येते.